Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N News Live Marathi. Bolthan ग्रामस्थांची दिशाभूल करून बनावट ठरावांच्या आधारे ग्रामपंचायतीच्या बांधकामामध्ये केला बदल, बोलठाण गावातील ग्रामस्थांचा आरोप. नाशिक जिल्हा नांदगाव तालुक्यातील बोलठाण ग्रामपंचायत सत्ताधारी गटाच्या मनमानी कारभारामुळे मनोज रिंदे यांनी दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून अन्नत्याग अमरण उपोषणाला सुरुवात केलेली असून उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी बोलठाण गावातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात उपोषणाला पाठिंबा देऊन बोलठाण ग्रामपंचायतीच्या सत्ताधारी गटाने गावातील ग्रामस्थांच्या केलेल्या फसवणुकीच्या निषेधार्थ गावातील सुशिक्षित वर्गाने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की बोलठाण ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक व सत्ताधारी यांनी संगनमत करून बनावट सभेच्या ठरावांचा आधार घेऊन ग्रामपंचायत इमारत बांधकामामध्ये बदल केलेला आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण प्रकरणाची शासनाने सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी. त्याप्रसंगी उपोषणास्थळी उपस्थित ग्रामस्थांनी संतप्त भावनेने सत्ताधारी गटाच्या मनमानी कारभाराचा जोरदार घोषणा देऊन निषेध व्यक्त केला.
हा, आपली प्रमुख मागणी म्हणजे कोणची आहे?
आमची मागणी प्रमुख एकच आहे, ग्रामपंचायतचं जे कार्यालय आहे ते खाली झालं पाहिजे, म्हणजे जमीन लेवल झालं पाहिजे, सर्वसाधारण लोकांना तिथे सुलभ एंट्री झाली पाहिजे.
हां. हं. आता त्याच्यात मी तुम्हाला एक विषय असा विचारतो, मला जी माहिती मिळाली या ग्रामसभा माझ्याकडची तुमची ग्रामसभेची नोटीस आलेली माझ्याकडे, याच्या अगोदर ग्रामसभा झालेली आहे, मिटिंग पण झालेली आहे, त्यांचे प्रस्ताव नाशिकला गेलेले आहे जिल्हा परिषदला, प्लॅन पण त्याच्यानुसार झालेला आहे.
आता विषय असा आहे, ग्राम ग्रामसभेच्या ठराव करताना ग्रामपंचायत पाडायच्या अगोदर जर तो विषय पत्रिकेवर जर ठराव घेतला असता तर तिथं काहीतरी चर्चा झाली असती.
याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तो परस्पर कागदावर लिहिलेला ठराव आहे आणि कागदावर लिहिलेला ठराव हे कागद जेव्हा इकडून तिकडे फिरतात, बोलठाणून नाशिकला गेले असतील, मुंबईला गेले असतील, कळायला तर पाहिजे ना ग्रामस्थांना काही कागद गेलेले, काय ठराव झालेले.
हं. म्हणजे याचा अर्थ तो जो ठराव झाला आणि मासिक सभा जी झाली ती बोगस झालेली बा, फक्त कागदोपत्री दाखवली आणि तुम्हाला लोकांना काही माहीत नाही.
शंभर टक्के बोगस झालेले नाही.